घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी जड मालवाहतूक भिवंडी मार्गे वळवा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या सूचना. घोडबंदर रोड मार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत जड मालवाहतुकीला बंदी घालण्यात यावी. सदर वाहतूक भिवंडी मार्गे वळवण्यात आल्यास या मार्गावरून जाणाऱ्या सर्वसामान्य वाहनधारकांना थोडासा दिलासा मिळेल असे मत परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी केले आहे. ते ठाणे महापालिकेच्या सभागृहामध्ये ठाणे शहरातील विविध विकास कामांच्या प्रगतीच्या आढावा बैठकीत बोलत होते. यावेळी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव व इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. मंत्री सरनाईक म्हणाले, तत्कालीन मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध विकास कामांसाठी सुमारे अठराशे कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीतून अनेक विकास कामे प्रगतीपथावर आहेत. यांपैकी बहुतांश विकास कामांचे लोकार्पण पंधरा ऑक्टोबरपर्यंत करण्याचा मानस आहे. तरी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी रात्रीचा दिवस करून उर्वरित कामे पूर्ण करण्यात यावीत. एकतीस डिसेंबरपर्यंत घोडबंदर मार्गावरील सेवा रस्ते जोडण्यात यावेत. रस्त्याच्या मध्ये असलेल्या मोकळ्या जागेचे सिमेंट अस्तरीकरण करून मुख्य रस्त्याशी जोडण्यात यावेत, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहे. ठाण्यात वनराई क्षेत्र वाढवण्यासाठी चांगली संधी. या बैठकीला नांगला बंदर खाडी किनारा विकसित करताना त्या जमिनीवर जास्तीत जास्त वृक्षारोपण करून वनराई क्षेत्र वाढवण्यासाठी प्रयत्न केले जावेत, अशा सूचना मंत्री सरनाईक यांनी यावेळी दिल्या. यामुळे ठाण्यातील वनराई क्षेत्र वाढवण्यासाठी मदत होईल, असे प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी केले. श्वान पुनर्वसन केंद्र उभारा. ठाणे शहरात अनेक सोसायटीमध्ये भटक्या श्वानांचा सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत आहे. या श्वानांचा बंदोबस्त करावा, अशा अनेक तक्रारी नागरिकांकडून येत आहे. अशा परिस्थितीत शहरातील भटक्या श्वानांचे शहराच्या बाहेर पुनर्विकास करण्यात यावे, अशी सूचना मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. पॉड टॅक्सीचे सादरीकरण. ठाणे शहरातील मेट्रो स्थानकांना पूरक ठरेल अशी पर्यावरणपूरक, स्वस्त आणि शाश्वत भविष्यकालीन वाहतूक व्यवस्था म्हणून पॉड टॅक्सी प्रकल्पाचे लवकरच भूमिपूजन करण्याचा मानस मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. त्यापूर्वी सदर प्रकल्पाची प्रवासी वाहतुकीच्या सुरक्षिततेच्या कायदेशीर मान्यता, आर्थिक व्यवहार्यता तपासून हा प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी केले. सुमारे बावन्न किमी लांबीचा मार्ग असलेल्या पॉड टॅक्सी प्रकल्पात अंदाजे त्रेसष्ट स्थानक असतील. तसेच पॉड टॅक्सीचा दर हा किफायतशीर असून तीनशे रुपये प्रति माणसी प्रति टप्पा असणार आहे. तिसरे नाट्यगृह घोडबंदर परिसरात. ठाणे शहरातील गडकरी रंगायतन डॉ. काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात नंतर तिसरे नाट्यगृह घोडबंदर परिसरात बांधण्यात येईल. लवकरच याचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते लवकरच करण्यात येणार आहे, असे प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी सांगितले. दरम्यान बैठकीत मोघरपाडा येथील कांदळवन उद्यान, कासारवडवली येथील तलावाचे सुशोभीकरण, जुन्या उद्यानांचे नवीनीकरण.
शहरातील विहिरीचे शास्त्रोक्त पद्धतीने पुनरुज्जीवन करणे, लता मंगेशकर संगीत विद्यालय, शहरातील चौकांचे सुशोभीकरण अशा विविध विकासकामांच्या प्रगतीचा आढावा मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी घेतला.
मुख्यमंत्री म्हणून कार्यरत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी ठाणे महापालिका क्षेत्रासाठी भरीव निधी उपलब्ध करून दिला होता. त्याचा आढावा आज घेतलेला बहुतांश प्रकल्प हे आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कार्यान्वित केलेले आहेत आणि साधारणतः एक पंधरा ऑक्टोबरपर्यंत अनेक प्रकल्प हे आम्ही उद्घाटन करणार आहोत. काही कामं सी आर झेडची मंजुरी किंवा कांदळवन उद्यानं वगैरे ज्या ठिकाणी आहे त्याला हायकोर्टाची सुद्धा मंजुरी लागते, त्यामुळे त्याला थोडासा उशीर होईल. परंतु काही भूमिपूजनाचे सुद्धा मंजुरी अभावी रखडलेले जे प्रकल्प आहेत ते आता मार्गी लागलेले आहेत आणि साधारण पुढल्या एक ते दीड महिन्यामध्ये सगळे लोकार्पण आणि भूमिपूजनाचे कार्यक्रम आम्ही माननीय मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये करणार आहोत. प्रामुख्याने आज महत्त्वाचा एक विषय झाला की घोडबंदर रोडला जी वाहतूक कोंडी होते त्या वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्यासाठी एम एम आर डीच्या माध्यमातून जे सर्व्हिस रोडचं आम्ही घोडबंदर रस्त्यामध्ये विलिनीकरण करतोय त्याचं काम पंधरा सप्टेंबरपासून चालू होईल आणि एकतीस डिसेंबरपर्यंत त्यांना डेडलाईन दिलेली आहे. त्यामुळे घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी सोडायला मदत होईल. ट्रॅफिकचे डी सी पी ह्या ठिकाणी होते, त्यांना आम्ही अशी सूचना केलेली आहे की रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत फक्त घोडबंदर रोडला अवजड वाहनांना तुम्ही परवानगी द्यावी आणि सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत अवजड वाहनांनाच घोडबंदर रोडला परवानगी देऊ नये, जेणेकरून फार मोठ्या प्रमाणात जी वाहतूक कोंडी होती ती होणार नाही. परंतु त्यासाठी त्यांना पालघर क्षेत्र, नवी मुंबई क्षेत्र, सगळ्या डी सी पी आणि सगळ्या ट्रॅफिक पोलिसांशी संपर्क त्यांना साधावा लागेल, त्यांची बैठक घ्यावी लागेल आणि ती बैठक घेतल्यानंतर त्यांना तो निर्णय घेता येईल. परंतु शेवटी घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी देण्याचा सूचना त्यांना केलेली आहे. अनेक प्रकल्प जे ठाणे महानगरपालिकेमध्ये हरित प्रकल्प म्हणून आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतील आहे ते आम्ही पुढल्या एक ते दीड महिन्यामध्ये पूर्ण तर करणारच आहोत. परंतु त्याचबरोबर पॉड टॅक्सी ही सुद्धा एक संकल्पना आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमचे वाहतूक मंत्री आदरणीय नितीन गडकरीजी यांच्या संकल्पनेतून बडोदा येथे एक पॉड टॅक्सीचं सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. तो प्रकल्प मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी बघून आलो आणि पॉड टॅक्सीचा एक विस्तृत अहवाल एका कंपनीनं आमच्यासमोर आज त्याचं सादरीकरण केलं. परंतु आमच्या मतानुसार आणि माननीय आयुक्तांच्या सुद्धा मतानुसार कुठलाही एखादा जर पीपीपी तत्वावरचा प्रोजेक्ट जर राबवायचा असेल तर त्याला सगळ्या अधिकृत मान्यता ज्या केंद्र सरकार राज्य सरकारच्या आहे ते मिळणं गरजेचं असल्याकारणाने ती मान्यता झाल्यानंतर त्याचा डी पी आर माननीय आयुक्तांकडे आल्यानंतर आयुक्त त्याच्या मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवेल आणि राज्य सरकारची मंजुरी आल्यानंतर त्या प्रकल्पाला आम्ही सुरुवात करू. परंतु पॉझिटिव्हली तो प्रकल्प ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये पॉड टॅक्सी हा एक पर्याय असल्याकारणानं आम्ही राबवण्याचा विचार करतोय. घोडबंदर रोडला भाईंदर पाड्यापासून ती पॉड टॅक्सी पहिला टप्पा जो आहे तेरा पॉईंट सात किलोमीटरचा आणि एकूण त्रेपन्न किलोमीटरचा त्यांनी तो अहवाल केलेला आहे. त्यामध्ये शहात्तर स्टेशन्स आहेत आणि पहिल्या टप्प्यामध्ये एक हजार कोटी रुपयाचा खर्च त्यांनी अपेक्षित घेतलेला आहे. तीस रुपये प्रति प्रवासी अशा पद्धतीनं ते सुरुवात करतील आणि त्या माध्यमातून पुढल्या तीस वर्ष ते हजार कोटी रुपये आपले जे आहे आणि त्यांचा जो फायदा आहे तो तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये तो पी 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 तत्वावर हा प्रकल्प राबवतील. महानगरपालिकेचा किंवा राज्य सरकारचा किंवा केंद्र सरकारचा एक रुपया खर्च न करता तो प्रकल्प त्यांनी राबवण्याचं धोरण आखलेलं आहे आणि त्याला सगळ्या मंजुरी मिळाल्यानंतर आम्ही लवकरात लवकर त्याचंही भूमिपूजन करणार आहोत.